मित्रांनो, जय जिजाऊ. राजकारणामध्ये असो किंवा कुठेही असो, चक्र जर उलटी फिरली आणि तुम्ही जर लोकांना छळलं असेल, लोकांना सुडाच्या नजरेतून पाहिलं असेल, तुम्ही लोकांना ठरवून त्यांचा गेम केला असेल, म्हणजे निवडणुकीत पाडला असेल, त्यांची जिरवली असेल, सूडबुद्धीनं काही वेगळी कारवाई केली असेल, तर याचा सगळा बदला तुम्हाला दुसरीकडे कुठे मिळणार नाही, इथंच मिळणार आहे. आणि तसंच झालंय हो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात बसून चर्चा ऐकत असाल तरी पण मी महाराष्ट्रातले आणि खास करून पुणे जिल्हा, जे हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा ज्या जिल्ह्यात होतो, शहरात होतो किंवा शहराला लागून जो काही मतदारसंघ आहे, बारामती मतदारसंघ, या मतदारसंघात पॉलिटिकल ड्रामा सध्या सुरू आहे. अक्षरशः सत्ताधारी पुढाऱ्यांना, 2 नंबरच्या नेत्याला अक्षरशः नाकीनऊ आलाय म्हणा किंवा त्यांना त्रास दिला जातोय म्हणा. मी चर्चा करतोय बारामती मतदारसंघातलीच विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंना चॅलेंज म्हणून अजितदादांच्या सौभाग्यवती सुनेत्रा ताई पवार यांना सुप्रिया सुळेंच्याच विरोधात त्यांच्याच घरातल्या घरातच भांडणं लावून सत्ताधारी लांबून तमाशा पाहणार आहे. पण सत्ताधारी कळपात कदाचित दोन्हीही नेते आहेत जे सध्या विरोधी भाषा बोलतायत. मग ते विजय बापू शिवतारे असो किंवा हर्षवर्धन पाटील साहेब असो, म्हणजे सासवड पुरंदर विधानसभा असो किंवा तिकडं इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील अर्थात इंदापूर विधानसभा मतदारसंघ असो, जे काय असायचं ते, यांनी मात्र सन्माननीय अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, हर्षवर्धन पाटील भाजपचं काम करतात, विजय शिवतारे शिंदे गटाचं सेनेचं काम करतात, यांची भाजप शिंदे गटाची किंवा अजित पवार गटाची युती आहे, म्हणजे हे सगळे एक आहेत. तिघजण तिन्ही पक्षाचे आहेत हे विसरू नका. अजित पवार म्हणजे ते राष्ट्रवादीतून बाहेर पडून राष्ट्रवादी गट तयार झाला. विजय शिवतारे शिंदे गट शिवसेनेतून बाहेर पडला आणि हर्षवर्धन पाटील भाजपमधले, पूर्वी श्रमीचे ते काँग्रेसचे आणि आता फडणवीस गटाचे म्हणलं तरी हरकत नाही, दुसरे नेतेच नाहीत त्यांच्याकडे सक्षम, प्रबळ, ठोस दावेदार.
काय झालं, ह्या सगळ्यांना भाजपमध्ये ओढलं गेलं. कोणालाच वाटलं नव्हतं राष्ट्रवादीसोबत ह्यांची परत गळा भेट होईल, वाटलं नव्हतं पण झाली. राजकारणामध्ये सगळ्या अडचणीच्या गोंधळाच्या गोष्टी असतात, म्हणून ह्यांना म्हणजे हालचाल करायला सुद्धा संधी नाही. तिथंच गेम झाला. गेम कसा झाला? ज्या हर्षवर्धन पाटलांना सुद्धा दत्तामामा भरणे जे इंदापूरचेच नेते आहेत आणि विद्यमान आमदार आहेत, अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना पाडण्यासाठी झंगझंग पछाडलं आणि हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात दत्तामामांना देऊन त्यांनी हर्षवर्धन पाटलांना पाडलं. त्याची सल त्यांच्या मनात आहेच. जसं विजयबापू शिवतारेंना ओपन चॅलेंज केलं होतं दादांनी की निवडून कसा येईल ते मी बघतोच. याचा अर्थ पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न झाला, हे तेही मान्य करतात आणि हेही मान्य करतात. महाराष्ट्राला हळूहळू कळत चाललंय, सुट्टीच नाही. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जर बारकाईने लक्ष दिलं तर बारामती मतदारसंघात खास करून 4 विधानसभा येतात. इंदापूर असेल, बारामती असेल, सासवड असेल आणि 3 तालुक्याचा परत भोरवेल्ला मुळशी, थोडा हवेली, भोरवेल्ला मुळशीचा एक आमदार, असे आमदारांची संख्या आहे. त्याच्यामध्ये पुरंदरच्या पट्ट्यातून विजय बापू शिवतारेंनी बंड पुकारलेला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरोधात ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. ऐकणार नाही म्हणतात, मी उभं राहणार म्हणतात आणि माझं भरपूर त्या ठिकाणी मतदान मी ओढू शकतो असं म्हणतात. दुसऱ्या बाजूला एकाला बसवतोय नंतर दुसरा हर्षवर्धन पाटील जे फडणवीस साहेबांच्या जवळ आहेत असं दिसतं कधी मध्ये टीव्हीला. खरं काय आपल्याला माहीत नाही, परंतु मातब्बर प्रस्थापित मोठे नेते आहेत, संसदीय कामकाज मंत्री राहिलेले आहेत. पण हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत हर्षवर्धन पाटील साहेबांच्या किंवा विजय शिवतारेंच्या कडाडून विरोध हे जाहीर करताना दिसत आहेत. फक्त हर्षवर्धन पाटील लवचिक भूमिका घेऊन ते म्हणतायत हा वाद मिटवला गेला पाहिजे, कारण आम्हाला धमक्या येत आहेत. आणि हर्षवर्धन पाटलांचा आणि दत्तामामा भरण्यांचा इतका कडवा विरोध आहे की ते एकमेकांच्या विरोधात आता शेवटी राजकारण आहे, कामच करतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, त्याच हर्षवर्धन पाटलांचा तो कदाचित भाजपकडून विधानसभा मतदारसंघ असताना आता जर ती जागा विद्यमान भरणेंना गेली तर मग हर्षवर्धन पाटलांनी काय करायचं? तिथंही मग ह्या अशा सगळ्या गोष्टी होणार का, होत आहेत का? आणि ह्या सगळ्या ह्याच्यामधून अजून एक दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्हीच प्रस्थापित आहेत, तुम्हीच सरंजाम आहेत आणि दुसऱ्यांना तुम्ही प्रस्थापित सरंजाम म्हणून हिनवण्याचं काम करता. आज ते भोग भोगायचे आलेत. ठीक आहे, पैसेवाले आहेत किंवा दादांकडे पैसे आहेत, हजारो कोटीची उलाढाल होईल या लोकसभेला असं म्हणतात. खरं काय खोटं माहीत नाही आपल्याला, कारण आपल्याला काय म्हणजे त्याचं जास्त काय एवढं सोयर सुतकच नाही. मग असं असताना सगळ्यांनाच पैसे वाटप होत असतील, होत आहेत. म्हणजे आता पुणे लोकसभेचं घ्या किंवा अजून बारामती लोकसभेचं घ्या, शिरूर लोकसभेचं घ्या, सत्ताधारी विरुद्ध विरोधक काही नाव जाहीर केलेले आहेत, काही चर्चाचं गुऱ्हाळ सुरू आहे, परंतु समोरचे मात्र पैशाशिवाय काही चर्चा करत नाहीत म्हणल्यावर ते सुद्धा फुल नाही फुलाचे पाकळे असं म्हणून शपथ घेऊन त्याला पैसे देत आहेत. इतकी वाईट अवस्था या सगळ्या लोकांवर आली. हे गांभीर्याने घेतलं पाहिजे, हे तुम्हाला आम्हाला लक्षात आलं पाहिजे. मग मला आता सांगा, जर ही अवस्था अशा पद्धतीची जर या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये असेल तर मग आपण चर्चा कशाबद्दल करायची? ह्यांच्या चांगल्या वाईट राजकारणाबद्दल करायची का प्रत्येक गोष्टीत राजकारण आणून सगळ्याच व्यवस्थेचा सत्यानाश करतात याची आणायची? कारण परिस्थिती तशीच आहे. शिवतारे बापूंनी ज्या पद्धतीनं ताणलंय, हर्षवर्धन पाटील ताणू शकणार नाहीत, परंतु विरोध दर्शवतायत ते फक्त पुणे जिल्ह्यातच मतदारसंघातच असे वाद नाही आहेत, सगळीकडे आहेत. वाद नेत्यांकडून शमवलेही जातील, कारण नेत्यांच्या पुढं कुणी जात नसतं. पण ह्याच्यामध्ये समाजाचं हित काय होणार आहे सांगू शकत नाही, राज्याचं देशाचं तुमचं माझं सांगू शकत नाही. ही जर अशी अवस्था असेल तर आता पेटून उठण्याशिवाय दुसरा पर्याय माझ्या मते नाही, असं साधं सरळ प्रामाणिकपणे प्रांजळ मत आहे. त्याचं अजून एक तुम्हाला म्हणजे गोष्ट सांगतो बघा. राजकारणात योग्य टायमिंगला योग्य वेळी जर तुम्ही तुमची बार्गेनिंग पॉवर दाखवली नाही, बरोबर पाचर मारली नाही, तर तो भाग तो पाय असा डळमळीत होतो, तसं काम आहे. जर विरोधक म्हणून किंवा लढणारे म्हणून जर लढणारा सक्षम असेल आणि भांडवल करणारा असेल तर मात्र त्याला कुणीच थांबवू शकत नाही. पण तुमचं काहीच नाही, कामच नाही आणि तुम्ही नुसतं सेटलमेंट सेटिंग करण्यासाठी सगळ्या गोष्टी करतात, तुम्ही तिथं उघडे पडणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही बाकी काही करा, परंतु तुम्ही स्वतःला आणि स्वतःच्या चौकटीला जपलं गेलं पाहिजे, कारण बंड होऊ शकतं.
सांगा बरं, हर्षवर्धन पाटलांचा अजित पवारांवर किती परिणाम होईल? जोक नाही, महाविकास आघाडी स्ट्रॉंग आहे, काहीही करू शकतात. सगळी अख्खे गावची गावं बारामती किंवा त्या लोकसभा मतदारसंघातली हे पवारांकडं अर्थात सुप्रिया सुळेंकडं सगळे सरेंडर होतील. एवढी काय म्हणजे फार डेंजर गोष्ट आहे. महाराष्ट्र ॲक्शन मोडवर आहे. आणि कालच सांगितले जरांगे पाटलांनी की ताकदीनं लढायचं आणि ताकदच दाखवायची. ही जर आत्ता नाही झाली तर काय होणार? आज लढणाऱ्या लोकांची गरज आहे ना, पण इकडे तर खेकडे आहेत, ओढणाऱ्या लोकांचा कार्यक्रम सुरू आहे. म्हणून मी कालही म्हणलं होतं किंवा आज सुद्धा म्हणेल, भविष्यात कधीही म्हणेल, जोपर्यंत बंड करणारे बंड करतील आणि बंडोबा जोपर्यंत थंडोबा होणार नाही, कदाचित शरद पवार साहेब त्याच्यामध्ये चुकले, त्यांनी जानकरांवर विश्वास टाकला आणि जानकर एक दोन दिवसात फडणवीस साहेबांनी किंवा भाजपवाल्यांना भेटली, गळा भेट झाली, परंतु त्यांनी इकडचं इकडं नाही सांगितलं. मीडिया ट्रायल झाली, चर्चा झाली, हे महत्त्वाचं असते. चर्चा होणं, बार्गेनिंग होणं हे सुद्धा काळाची गरज होती. परत सांगावं लागेल, जे मुंबईचे आणि मंत्रालयाच्या आसपास असतील, सांगा त्यांनी पत्र लिहून की बाबा बॅलेट पेपरवरच मतदान घ्या, हे EVMचं भूत आमच्या मानगुटून काढून टाका. एक आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जितकं ताकदीनं लढायला जाल तितकं तुम्हाला विरोधक तयारच असतील. परंतु म्हणजे बारामतीचं उदाहरण घेतलं, इंदापूर जर म्हणजे समजा राष्ट्रवादीची जागा आहे तर अजित पवारांच्या विरोधात फिरला समजा, मुळशीमध्ये त्या ठिकाणी तसंच झालं, भोरवेल्ल्यात तसंच झालं, पुणे शहरालगत असणारे किंवा सगळीकडच्या मतदारसंघात जर तसं झालं तर फार मोठी राजकीय क्रांती होणार आहे आणि सर्वसामान्य माणूस खासदार होणार आहे, लिहून ठेवा. धन्यवाद. जय जाऊ जय श्री.